वाघोली येथील बगाडे ज्वेलर्स या दुकानामध्ये काल दुपारी जबरी चोरीचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी दोन चोरट्यांकडून करण्यात आलेल्या गोळीबारात एक सेल्समन जखमी झालाय. वाघोलीतल्या बगाडे ज्वेलर्स या दुकानात काल दुपारी 2:15 वाजता दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या जवळ असणाऱ्या पिस्तूलचा धाक दाखवून दुकानातील सगळा माल देण्यास सांगितलं. तेवढ्यात दुकानातील महिला कामगारांना सायरन वाजवला. त्यामुळे दोन्ही चोरट्यांनी हात लागेल तेवढे सोन्याचे दागिने घेऊन तिथून पळ काढला. यावेळी दुकानातील एका कामगारानं त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण चोरट्यांनी त्याच्यावरती गोळीबार केला आणि मोटारसायकलवरून दोघेही फरार झाले. पोलिसांना या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज हाती लागलेलं आहे. सध्या याच्याच आधारे चोरट्यांचा शोध सुरू आहे.
कस्टमर म्हणून आली आणि ते सोने खरेदी करण्याचा बहाणा करत होती. त्याच्यानंतर एक 7-8 मिनिटांनंतर त्याचा साथीदार मास्क लावून आतमध्ये आला आणि त्यांनी डायरेक्ट स्टाफवरती गन रोखून सर्व माल काउंटरवर ठेवण्याची धमकी दिली. आणि हे सगळं होत असतानाच आमच्या एक लेडीज स्टाफने खाली बसून सायरनचं बटन दाबलं आणि त्यामुळे ते गोंधळून गेले आणि त्यांच्या हाताला जेवढे लागेल तेवढे ते घेऊन साधारणतः 200 ग्रामचा ऐवज घेऊन ते बाहेर पळाले. ते पळत असताना मी आणि माझे सहकारी सिद्धेश भुजबळ त्यांचा पाठलाग करत बाहेर गेलो, पण त्यांनी आमच्यावर फायर केले. त्यामुळे त्यातली एक गोळी सिद्धेश भुजबळ यांना लागली.